सातारच्या शाहूनगरीमध्ये अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला श्री गणेश विसर्जन मिरवणूक काढण्याची परंपरा सातारकरांचं श्रद्धास्थान असलेला मानाचा गणपती प्रकाश मंडळ गेल्या सत्तावन्न वर्षापासून जपत आहे. यंदा मंडळाचं शहाऐंशी वर्ष आहे. शाही विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले महाराज यांच्या हस्ते झाला. सातारमध्ये मानाच्या प्रकाश मंडळाच्या गणपतीच्या शाही विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ झाल्यानंतरच इतर मंडळाच्या विसर्जन मिरवणुका सुरू होतात. सातारच्या प्रकाश मंडळाच्या मिरवणुकीवेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर अच्युत गोडबोले, कोल्हापूर जिल्हा रेशन दुकानदार संघटनेचे रवींद्र मोरे, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत कात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. मिरवणुकीत मंडळाचे सर्व कार्यकर्ते पारंपरिक पोशाखात होते. महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. मिरवणुकीत पारंपरिक वाद्यवृंद होते. पुणे येथील न्यू राजकमल बँड रंगावली ग्रुप यांच्या वतीनं संपूर्ण मिरवणूक मार्गावर रांगोळीच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. न्यायालयाच्या आदेशानुसार डॉल्बीमुक्त मिरवणूक, ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी पारंपरिक पद्धतीनं ही मिरवणूक काढण्यासाठी मंडळाचे कुटुंब प्रमुख श्रीकांत शेट्टे, कार्याध्यक्ष कुंदन शिंदे, विश्वस्त संजय बेडेकर, विजय लोहार, राहुल शेटे, प्रशांत वांकर, शुभम शेटे, अजय मुळे, श्रेयस शेटे, महेश धबधबे, अनिरुद्ध देवदारे आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार. सातारकरांचं श्रद्धास्थान असलेलं व मानाचा गणपती शंकर पार्वती गणपती मंडळाचं यंदा शहाऐंशी वर्ष आहे. मंडळ वेगवेगळे उपक्रम राबवत असतं. आज ह्या गणेशाचे विसर्जन मिरवणुकीचा शुभारंभ माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या शुभहस्ते संपन्न झालेले आहे. आज माझ्याबरोबर कोल्हापूर जिल्हा रेशन दुकान संघटनेचे अध्यक्ष रवींद्र डॉक्टर रवींद्र मोरे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहेत. आज पुण्याहून आलेले रंगावली ग्रुप पुणे हे जे पूर्ण मिरवणूक मार्गावर पायगाड्या घालतात, रांगोळीच्या पायगाड्या चौका चौकात गालीचे मोठमोठे, हे सगळ्या महिला, हे सगळ्या आमच्या भगिनी आणि बंधू इथं आलेले आहेत. एक सातारकरांना विनंती आहे माझी की डॉल्बी मुक्त जे नारा आहे तो आपण सगळ्यांनी पाळावा. मंडळ ज्याप्रमाणे चांगल्या प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम राबवतं, एक शा शानदार मिरवणूक करते. आज मिरवणूक पाहण्यासाठी लोक येतात तर तुम्ही त्यांना आनंद घेऊ द्या, एवढीच माझी विनंती आहे. आणि आज प्रकाश मंडळाचे हे शहाऐंशी वर्ष आहे, मानाचा गणपती असणारे आज ज्या मिरवणुका निघतात त्या मिरवणुकीचा प्रथम मानाच्या गणपतीचे शुभारंभ झालेला आहे. मी सर्वांना गणेश ह्या उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. उद्याच्या अनंत चतुर्थीच्या मिरवणुका सुद्धा शांततेने आणि चांगल्या प्रकारे उत्साहाचे वातावरण पार पडावेत ही विनंती. जय गणेश, श्री गणेश.